हाच चंद्र एक घर पुढं गेला, नववा झाला की तो भाग्येश होतो, तो भाग्य घेऊन येतो तुमच्याकडे. हे जे माणसं असतात ना, हे पौर्णिमा अमावस्येप्रमाणे असतात. यांचं सगळं उत्स्फूर्तता, सगळं काव्य, कला किंवा त्यांचं लक सगळं जे असतं ना ते पौर्णिमेचं कलेकलेप्रमाणे वाढत जातं. यांना फक्त मानसिक त्रास मिळतो तो अमावस्येच्या दिवशी मिळतो. म्हणजे यांचा महिन्यातनं एक दिवस तेवढा सोडून द्यायचा असतो, बाकी 29 दिवस हे राज्य करतात. पैसा गडगंज असतो. एक साईडला आपण म्हणून त्यांना जेवढा गरजेचा असतो त्याच्यापेक्षा निश्चित जास्त असतो. खायगा काही ही चिंता कधीच नसते. आणि एक प्रकारचा मार्दव स्वभाव असतो, मार्दव असलेला स्वभाव असतो. एखादा माणूस फक्त तुमच्या वयाकडे बघून तुमच्याशी आदवीनं बोलायला लागला ना तर समजून घ्या हा नववा चंद्र दिसतोय. किंवा एखादा माणूस तुमच्यापेक्षा निम्म्या वयाने आहे आणि तो तुमच्याशी उमट बोलतोय, तुसड्यासारखा वागतोय, घ्यावा तो आठवा चंद्र आहे. नवव्या चंद्राकडं मार्दवता जशी असते ना तसं त्याच्याकडं नशीबही चांगलं असतं. म्हणजे जनरली नववा चंद्र असेल ना तर त्या व्यक्तीचा जोडीदार सुस्वरूप आणि देखणा असतो. जर पुरुष असेल तर त्याची बायको रूपवान असते आणि जर स्त्री असेल तर तिचा नवरा बलदंड असतो. हे आपण त्याला असं म्हणू की अनुरूप जोडी जी म्हणतो ना ती तिथं दिसते. फक्त एवढंच असतं की विषमलिंगी स्वभावातले बारकावे या चंद्राला ओळखता येत नाहीत बऱ्याचदा, त्यामुळे त्यांच्या संसारात रुसवे फुगवे जास्त असतात किंवा चिडचिड आदळआपट जास्त. म्हणजे पुरुष असेल तर चिडचिड आदळआपट, स्त्री असेल तर रुसवे फुगवे असं होण्याची शक्यता जास्त असते. हा चंद्र एक घर पुढं गेला, दहाव्या याच्यात गेला की तो कामवेडा होतो. हे तुम्ही बघितलं असेल, तुमच्या ऑफिसात देखील असा एखादा माणूस असतो की जो सकाळी तुमची 8ला ड्युटी असेल तर तो 7लाच ऑफिसला येऊन बसतो आणि संध्याकाळी 7ला ऑफिस बंद करत असेल तर तो 9 वाजेपर्यंत तिथली कामं काढून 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 करत असतो. त्याच्याबाबत प्रसिद्ध असतं की बा या माणसाच्या टेबलावर कधीच तुम्हाला पेंडिंग कामं दिसणार नाही.
तो व्यवसायात असेल तर तो प्रत्येक सेकंदाला व्यवसाय मला किती वाढवता येईल आणि त्याचे मीटिंग्ज अटेंड कसे करता येतील, हे अरेंज कसं करू, ते करू, ही जे आहे ना, म्हणजे एखाद्या व्यक्तीला काम ही त्याचीच एनर्जी असते. वेगवेगळ्या व्यवसायात असेल, वेगवेगळ्या म्हणजे त्यातनं त्याला खूप पैसाच मिळाला पाहिजे असं नाही. हे खूप वेळाला आपल्याला असं दिसतं की एकाच ऑफिसमध्ये दोन व्यक्ती असतात, एकाला दोघांनाही पगार सेम असतो, पण एकाचं टोटल टेबल क्लिअर असतं आणि एकाचं टोटल टेबल भरलेलं असतं. म्हणजे हा उत्साहाने स्वतःची कामं तर करणार व आजूबाजूच्या टेबलाची काही कामं आली तर तो नाकारणार नाही, तो कोण देणार. म्हणजे मला काय ह्याच्याकरता स्पेशल पे मिळणार आहे का, किंवा मला ह्याच्याकरता काय जास्त इन्क्रीमेंट देणार का तुम्ही, मी सांभाळतो टेबल म्हणून दोन माणसाचं काम मी एकटा करतो, मग मला पगार वाढवून द्या, असं कधी त्याचे म्हणणं नसतं. त्याला त्या कामात आनंद असतो. हा, तुम्ही त्याला पगार वाढवा नाही वाढवा काय करा, तुम्ही फक्त जाता येता म्हणलं ना, अरे हा माणूस आहे म्हणून ऑफिस चाललंय यार, एव्हर रेडी पर्सन, त्याला भरून पावलेलं असतं. कारण त्याच्या वर्कहोलिकपणाला कुठंतरी मान्यता मिळालेली असते की येस I am workaholic, आणि त्याचा त्याला अभिमान असतो. हां, या माणसांचा संसार यथातथाच असतो, कारण ह्यांच्या या प्रवृत्तीमुळं जोडीदार कायम ह्यांच्यावर नाराजच असतो. हळूहळू तो शिकतो स्वतःचं जीवन स्वतः बनवण्याकरता. हे समजा स्त्री असेल, आपण असं करू की वर्कहोलिक नवरा आहे, स्त्री असेल तर ती सुरुवातीला पहिले 6 महिने वाट बघेल, रात्री 12-1 वाजेपर्यंत वाट बघेल, हा कधी काम संपवून येतो आल्यावर हा काय सांगू तुला ऑफिसमध्ये कामच एवढं होतं ना. पहिले 6 महिने तिला कौतुक वाटेल, 7व्या महिन्यात ती टेबलावर चिठ्ठी ठेवेल, आवश्यक असल्यास स्वयंपाक गरम करून जेव्हा मी झोपते मला उठवू नका, माझी झोप पूर्ण होत नाही. एक वर्षानंतर तिची ती शिकेल की प्रोग्राम आपले आपण आखायचे ना आपले आपण करायचे. कदाचित यदा कदाचित त्यांना जर एखादा मूल झाला असेल तर उत्तमच आहे, नसेल झालेलं तर ती शेजारपाजारणीच्या एखादी मैत्रीण शोधते, तिच्याबरोबर प्रोग्राम ठरवायला सुरुवात करते, त्यांच्या त्यांच्या पार्ट्या, त्यांचे ट्रिप्स, त्यांचे, या माणसाला तक्रार नसते. म्हणजे आता पुरुषच गृहीत धरला म्हणून, उलट स्त्री गृहीत धरली तुम्ही तर तो पुरुष देखील सेम टाईपमध्ये आपले आपले मित्र शोधेल, बाहेर रमायला सुरुवात करेल. संसार अशांचा कमी असतो, फारसे एकत्र भेटले जात नाही. पण हां, तक्रार किंवा हे नसतं, भेटतात तेव्हा मस्त एन्जॉय करतात, पण भेटतात खूप कमी. संसाराला सुखही राहते, चवही राहते, गोडी राहते, पण ते गाणं आहे ना, गोडी अपूर्णतेची, तशी असते ती, अपूर्ण गोडी असते. त्यामुळे ती वाढते कायम हे बरोबर आहे, ती अपूर्ण असते. एक घर पुढं 11वा लाभेश, मस्त आयुष्य, रसिक चंद्र. म्हणजे मेषेचा असला ना तर त्याच्यात रसिकता असते. ही माणसं नाट्य, चित्रपट, कला वेडी असतात, वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट देणारे असतात. ती माणसं भटकीही असतात. कुठंतरी ट्रिपला जा, कुठंतरी, म्हणजे मी एक आठवलं म्हणून हे सांगतो की एकदा असंच आम्ही म्हणजे आता एकदा सिंहगडावर गेलेलो होतो, तर एक मित्रांचं जोडी टू व्हीलर वन आहे, त्यावेळेला रस्ता एवढा काही सिंहगडचा जरा खडबडीत होता, हे झालेला नव्हता. तो मागं बसलेला होता ना, तो 11वा चंद्र असला. तो इतका त्या दऱ्याखोऱ्यात आणि झाडांमध्ये मोहून गेलेला होता की ते खाच गाडीला धक्के बसतायत, गचकलं जातं, हे होतं, याचं काही त्याला नव्हतं. तो मस्त गाणं गात होता आणि गाणं गाता गाता आपल्या पुढच्या जोडीदाराला चार चारदा सांगत होता, हे ते बघ ते बघ तो अमका अमका पक्षी गेला, ते बघ तो तो तमका तमका पक्षी गेला. आणि तो चालवणारा इतका पिसाळलेला होता, कारण ते खड्डे येऊन तो म्हटला, हे बघ मी ते जर बघत बसलो ना तर 2 मिनिटात आपण दरीत जाऊ 250 फूट खालती, आणि नंतर आपल्याला काही बघावं लागणार नाही, आपणच वर जाऊ. मग परत पक्षी असो नंतर काय असं आपलाच पक्षी होईल, शांत बस. पहिला चंद्र आणि 11वा चंद्र, दोघांची मिक्स मॅच झालेली असणार आहे त्यावेळेला. कारण तो इतका तन्मयतेने गाडी चालवत होता की खड्डाही चुकला पाहिजे, गाडीलाही दणका नाही बसला पाहिजे, गाडी स्किटही नाही झाली पाहिजे, आणि हा मागं बसून एन्जॉय करत होता. वेगवेगळ्या पक्ष्यांची त्याला माहिती होती, हेही होती, हे सगळं रसिकता किंवा हे येतं ना ते तिथे येऊन बसलेलं असतं. विविध प्रकारचे लाभ या लोकांना होतात, त्यांना जे हवे ते. प्रत्येक वेळेला मॉनिटरी कॅल्क्युलेशन्स करायची गरज नाही. शेवटचा चंद्र, 12वा चंद्र, तोही मेषेचा. हा थोडासा खर्चिक चंद्र आहे. बऱ्याचदा या लोकांकडे पैसा असतो पण ते तेवढेच कर्जात देखील असतात. कुठं वाचवायचं आणि कुठं खर्च करायचं याची यांना फारशी हे नसते. आला पैसा उधळून टाका. खूप वेळाला शोमनशिप करता हे खर्च करतात, दाखवण्याकरता की हा yes I can do it.
I can do it कोणीही विचारत नसतं, पण यांना दाखवायचं असतं मी करतोय. अशा माणसाच्या हातात पैसा टिकत नाही. हा माणूस चिडखोर नसतो, म्हणजे मेषेसारखा त्याच्याकडं लढवय्या वृत्ती नसते, कचखव वृत्तीच जास्त असते. पण कुठं वाचवायचं आणि कुठं खर्चायचं हे कळत नसल्यामुळं तो त्याच्याबरोबर त्याच्या अख्ख्या कुटुंबाला सफळ बनवतो. काही काही कुटुंबात आपल्याला ज्या वेळेला दिसतं ना की घरातल्या मोठ्या माणसाला, ज्येष्ठ माणसाच्यावर बाकीच्यांच्याकडून आदर मिळत नाहीये किंवा आदर प्राप्त होत नाहीये, समजून घ्यायचं 12 चंद्र. कारण त्यांनी आपल्या पूर्वायुष्यात अशा काही चुका केलेल्या आहेत ज्या मोठ्या नाही आहेत पण त्या नुकसानकारक आहेत आणि त्यामुळे समोरच्या माणसाचं बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे तो आता त्या व्यक्तीला आदर, मग तो कितीही जवळचा नातेवाईक असो, त्याची बायको किंवा नवरा असो, आदर राहत नाही. समजून घ्यायचं 12 चंद्र आहे. लक्षात घ्या. आता यात देखील दोन फोडी असतात, म्हणजे एका घराला 30 अंश असतात, त्यातले 15 अंश वेगळे असतात, 15 अंश वेगळे असतात. दोन्हीचं मिक्सचर करून थोडंफार जवळ जाता येईल अशा प्रकारे मी वर्णन करायचा प्रयत्न केला. त्यामुळं मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, काही जणांना 100% लागू होईल, काही जणांना 20% लागू होईल, पण लागू निश्चित होईल. शास्त्र आहे त्यामुळे.